महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्यातील प्रमुख प्रधान मोरोपंत पिंगळे, अनाजी दत्तो, प्रल्हाद निराजी इत्यादी मंडळी रायगडावर एकत्र आली आणि त्यांनी सोयराबाईंच्या बरोबर राजाराम महाराजांना राज्याधिकारी करण्याची मसलत उभी केली. 21 एप्रिल रोजी म्हणजे महाराजांच्या मृत्यूनंतर 18-19 दिवसांनी प्रधानांनी राज्यावरील संभाजीराजांचा हक्क डावलून राजाराम महाराजांना मंचकारोहण केले. तथापि प्रधानांच्या कारस्थानाची बातमी यापूर्वीच पन्हाळगडावर असलेल्या संभाजीराजांना लागली होती. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी राज्यातील किल्लेदारांना व अधिकाऱ्यांना आपल्या पायाशी रुजू होण्याचे हुकूम सोडले. राज्याचे सेनापती हंबीरराव यासही त्यांचे आज्ञापत्र आलेले दिसते. हंबीरराव हे रायगड व पन्हाळगडावरील बातमी राखून असणार. राजसिंहासनासाठी होऊ घातलेल्या या संघर्षात सेनापती म्हणून आपणास जबाबदारीची व जोखमीची भूमिका पार पाडायची आहे याची कल्पना त्यास आली होती. जे न्यायोचित असेल तेच करण्याची मनोभूमिका त्यांनी स्वीकारली होती. याचवेळी रायगडावरून प्रधानांची हंबीररावास आम्हास मिळून राजारामाचा कार्यभाग साधावा अशी जासुदामार्फत पत्रे आली. हे पत्रे वाचल्यावर हंबीररावांनी आपल्या मनाचा थांग लागू न देता त्या जासुदांकडूनच प्रधानांकडे निरोप धाडला. हंबीरराव म्हणाले, जेथे जेथे तुम्ही जाल तेथे तेथे मी येईल. तुमच्या प्रवासात मीही एक सोबती होईल. तुम्हाला सोडून जायला मला दुसरा रस्ता आहे कोणता? हंबीररावांचा निरोप संदिग्ध व राजकारणी होता. त्याचा अर्थ बुद्धिमान प्रल्हाद निराजींच्या ध्यानात येऊन त्यांच्या मनात चलबिचल सुरू झाली. त्यांनी संभाजीराजांशी सबुरीने वागण्याचा सल्ला अनाजी दत्तो आणि आपल्या सहकाऱ्यांना दिला. पण आता बंडखोर प्रधानांना परिस्थितीला सामोरे जाण्याशिवाय दुसरा पर्याय उरला नव्हता. शिवाय आपल्या राजकारण पटुत्वाने आपण हंबीररावास आपल्या बाजूस वळवू असाही त्यांना आत्मविश्वास होता. तेव्हा मोरोपंत, अनाजी दत्तो व प्रल्हाद निराजी हे प्रधान रायगडाहून पन्हाळगडाकडे संभाजीराजांना कैद करण्यासाठी निघाले. मार्गात हंबीररावांस भेटून त्यांचे सहाय्य घेऊनच ते पुढे जाणार होते. त्याप्रमाणे कराड परिसरातील हंबीररावांच्या छावणीजवळ येताच हंबीररावांनी त्यांची तीव्र शब्दात कानउघडणी करून त्यांनाच कैद केले आणि त्याच अवस्थेत आपल्या फौजेसह कूच करून या कैद्यांना पन्हाळगडावर संभाजीराजांसमोर उभे केले. शिवरायांच्या तालमीत वाढलेल्या हिंदवी स्वराज्याच्या सेनापतीने आपली स्वामीनिष्ठा व सिंहासननिष्ठा अभंग ठेवली आणि तीही केव्हा, ज्यावेळी आपला स्वतःचा भाचा छत्रपती बनण्याची अनुकूलता निर्माण झाली असता. हिंदवी स्वराज्याचा कायदेशीर वारसदार की आपला भाचा अशी निवड हंबीररावांसमोर उभी राहिली. तेव्हा त्यांनी कौटुंबिक स्वार्थाहून हिंदवी स्वराज्याचे भवितव्य महत्त्वाचे मानले. राज्याच्या लष्कराच्या सेनापतीनेच शंभूराजांकडे डौल दिल्यावर बंडखोर प्रधानांचे सर्व मनोरथ विरून गेल्यास नवल नव्हते. राज्याच्या प्रधानांनीच केलेला कट आणि त्याप्रसंगी सेनापतीने घेतलेली निर्णायक भूमिका या पार्श्वभूमीवर हंबीरराव नव्या छत्रपतींचे खास विश्वासातील सल्लागार बनणे स्वाभाविकच होते.
मराठी राज्य अंतर्गत नाजूक वेळेतून जात असता त्याच्या सीमेवर शत्रूंच्या हालचाली चालूच होत्या. अशा वेळी सेनापती हंबीरराव नव्या राजवटीत नव्या जोमाने सीमेवरील आघाडी सांभाळू लागले. शिवरायांच्या मृत्यूसमयी नाशिक त्र्यंबककडे मोरोपंत पिंगळे आघाडीवर होते, पण नुकत्याच झालेल्या घालमेलीत ते कैद पडले होते. आता त्या आघाडीवर संभाजीराजांनी हंबीररावास 20,000 स्वारांनिशी धाडले. यावेळी मोगल सुभेदार बहादूर खान स्वराज्यात घुसू पाहत होता. मोगलांच्या संभाव्य आक्रमणाशी तोंड देण्यासाठी हंबीररावांनी मराठ्यांना 3 फौजा तयार केल्या होत्या. त्यापैकी एक फौज सुरतेवर जाणार, दुसरी फौज बुऱ्हाणपुराकडे जाणार व तिसरी फौज बहादूर खानास हुलकावण्या देत राहणार अशी त्यांची योजना होती. बुऱ्हाणपूरच्या मोहिमेचे नेतृत्व खुद्द हंबीररावांनीच केले. नाशिक त्र्यंबकच्या परिसरातून पुढे होऊन त्यांनी प्रथम मोगलांची प्रसिद्ध बाजारपेठ धरणगाव लुटले. तसेच पुढे होऊन त्यांनी मोगलांचे प्रतिष्ठित नगर बुऱ्हाणपुरावर हल्ला चढविला व ते लुटून फस्त केले. खापीखानाने मराठ्यांच्या बुऱ्हाणपूर लुटीचे फार मार्मिकपणे वर्णन केले आहे. खापीखान म्हणतो, देशोदेशीचे जिन्नस, जडजवाहीर, सोने नाणे, रत्ने असा लक्षावधी रुपयांचा माल बुऱ्हाणपुरातील दुकानातून साठवला होता. तो सर्व मराठ्यांनी लुटला. मराठे अगदी अनपेक्षितपणे आले. शहराच्या तटबंदीच्या बाहेर बहादूरपुरा आणि इतर 7 पुरे होते. त्यांना मराठ्यांनी घेरले. विशेषतः बहादूरपुऱ्यावर ते इतक्या अनपेक्षितपणे तुटून पडले की त्या पुऱ्यातून एक माणूस किंवा एक पैसा लोकांना हलविता आला नाही. बुऱ्हाणपुरावरील हल्ला ही मोगलांची दक्षिणेतील फार मोठी अप्रतिष्ठा होती. खापीखान म्हणतो की दक्षिणेतील मराठ्यांचा हा उच्छाद व अकबराचे पलायन या दोन्ही गोष्टींचा विचार करून बादशाने दक्षिणेच्या मोहिमेवर स्वतः जाण्याचे ठरवले. त्याप्रमाणे तो उत्तरेतून आपल्या प्रचंड सैन्यानिशी व अनेक अनुभवी सरदारांनिशी दक्षिणेकडे निघाला. नोव्हेंबर 1681मध्ये औरंगाबादेस पोचल्यावर त्याने मराठी राज्याच्या मुलुखात सर्व बाजूंनी हल्ले सुरू केले. शहजादा आझम, गाजीउद्दीन बहादूर, बहादूर खान, हसन अली खान असे नामांकित सेनानी त्याच्या सैन्यात होते. येथून पुढे आक्रमण करणाऱ्या मोगली फौजांशी मराठ्यांचा संघर्ष चालूच राहिला. स्वराज्यात अनेक बाजूंनी घुसून मोगली सैन्याने सरहद्दीवरील अनेक किल्ल्यांना वेढे दिले होते. नाशिकपासून 14 मैलांवर असणाऱ्या रामसेजच्या किल्ल्यास शहाबुद्दीन खान उर्फ गाजुद्दीन बहादूर या मोगल सेनानींनी वेढा दिला होता. हा वेढा मराठा इतिहासात फार गाजला आहे, कारण हा किल्ला जिंकून घेण्यासाठी बादशाने एकामागून एक असे 3-4 सेनानी पाठवले, पण त्यांना हा किल्ला हल्ला करून जिंकून घेता आला नाही. रामशेजच्या मराठा किल्लेदारांनी हा किल्ला मोठ्या जिद्दीने व पराक्रमाने लढविला.
खुद्द शंभूराजांनी या किल्ल्याकडे रसदी पोचवल्या आणि वेढा मारून काढण्यासाठी रुपाजी भोसले, मानाजी मोरे, हंबीरराव यांसारखे नामवंत सेनानी पाठवले. 10,000 पायदळ घेऊन हंबीरराव वेढा घालून बसलेल्या शत्रूस हुसकावून लावण्यासाठी गेल्याची व नंतर झालेल्या लढाईत जखमी झाल्याची बातमी करवारकर इंग्रज सुरतेस पाठवल्याच्या एका पत्रात देतात. हे पत्र 30 जुलै 1682चे आहे. या सुमारास 1682मध्ये रुपाजी भोसले व मानाजी मोरे यांनी शहाबुद्दीन खानाशी लढाई दिल्याची एक नोंद जयदेश शकावलीत सापडते.